बरोबर आणि या ठिकाणी मामांचा जो तळ होता बाजूला आजूबाजूला देसाई बंधूंचा शेत होत मोठा बागायतदार होता धनवान होता, होता। दोनशे एकरचा मालक होता आजूबाजूच्या परिसरामध्ये त्याचा दरारा होता त्यांच्या समोर कोणाची जाण्याची मत नव्हती ते देसाई बंधू चार भाऊ एखाद्या पुढाऱ्यासारखे होते धनवान होते पैशाच्या जीवावरती मोठे होते त्यांच्या समोर कोणाची येण्याची हिंमत नव्हती आणि ज्या ठिकाणी बाळूमामाचा वाडा बसला त्या देसाई बंधूंना माहिती होत कि हा, हा बाळूमामा या ठिकाणी हा बाळू धनगर आल्यानंतर बाळू धनगर म्हणून त्यांनी उच्चारलं आणि हा बाळू धनगर परिसरात आल्यानंतर याच त्याच्या कोणाच्याही शेतामध्ये न विचारता मेंढ्रचा उभे माल चालतो नुकसान करतो आणि बोलायला गेल्यावर म्हणतो की तुमचं नुकसान होणार नाही तुमच्या झालेल्या नुकसानीची भरपाई की, की। तुम्हाला भगवंत पांडुरंग असं तो म्हणतो बोलवत तरी काय पण देसाई बंधूंनी तळावरती येऊन या ठिकाणी भगवंत पांडुरंगाचा तंबू या ठिकाणी बाळूमामाचा तंबू आणि इतर काही शेवटी आजूबाजूला बाबीच्या आजूबाजूला होते चारी बंधू या ठिकाणी आले आणि बाळूमामाला शब्द उच्चारला हे धनगरा आमच्या गावात आलात बघ तुझी इथं मेंढर बसल वाडा बसला पण हे बघी समोरची जमीन आहे ना जिथपर्यंत नजर जाईल तिथपर्यंत ही आमची देसाई बस आहे आणि आमच्या बांधावर जर पाय ठेवला तर आमच्या इतकं वाईट कोणी नाही तुझं पिल्लू सुद्धा बांधाच्या पिठा आलं नाही पाहिजे पिल्लू नाही तुझा एखादा माणूस सुद्धा बांधाच्या पलीकडे आला नाही पाहिजे एवढी कडक ताकीद त्यांनी त्या देसाई बंधूंनी बाळू आम्हाला दिली सर्व सेवेकरी बोलत राहतो देसाई बंधू की मामांना डायरेक्ट धनधर म्हणून बोलले असू द्या बाळू मामांनी सर्व सेवेकऱ्यांना ताकीद दिली परिसरात कुठेही तारा असेल तिकडे चारा कुणाच्याही शेतात जा पण देसाई बंधूंचा जो बांध आहे तो ओलांडून जाऊ न पण देसाई बंधूंचा बांध बांधवलंडून जाव्याच लागत होत त्याला कारण होत की या ठिकाणी तुमच्या आमच्यासाठी तर आहेत तुम्ही आलेल्या भाविकांसाठी सुद्धा या ठिकाणी प्रसाद बनवला त्याला पाण्याची गरज परिसरात सुद्धा पाणी नव्हता देसाई बंधूंची समोर विहीर होती बाळूबाबांनी सांगितलं चार शेवेकऱ्यांना दारे दोन शेवे चार हांडे पाणी तिथून घेऊन बाकीचे शेवेकरी याच्या त्याच्याकडे बघायला लागले चार जणांनी हिंमत केली हंडे बाजल्या घेतल्या आणि देसाई बंधूंच्या विहिरीवरती जाऊन पाणी ओढायला लागले कोणाचं तरी लक्ष केलं ते बाळू धनगराचे माणसं पाणी यांना सांगितलं होतं बांधाच्या बाजूला जायचं नाही पाय सुद्धा ठेवायचं नाही ते तिकडून पळत आले आणि त्या सेवेकऱ्यांना पाणी न घेता तिथं मारहाण केली मामा अंतर्ज्ञानी मामाला सांगण्याची गरज नाही मामाला इकडे कळत होतं तिकडं काय चाललंय तरी मामांनी सेवेकऱ्यांना विचारलं नाही आणि सेवेकऱ्यांनी त्यांच्या पायाकडून काहीतरी करून ते चार हंडे पाणी भरून आणलं रडत रडत आली आणि पुढे येऊन मामांच्या समोर तोटावर पाणी मारून तसं तसं जसं काही सांगितलं काही झालंच नाही असं मामांना त्यांनी सांगितलंच झालं सकाळ झाली आरती झाली पांडुरंगाची मेंढर चारायला गेली चारून आली इकडं तिकडं जवळजवळ पाच सहा दिवस त्या परिसरामध्ये मेंढराने सगळीकडं चारा संकला जायचं तरी कुठं काल तुमच्या शेतात आले आज आल्यानंतर तुम्ही हडाड करायला लागले तुम्ही बोलायला लागले बाकीचे लोक हुसकून द्यायला लागले मग आता करायचं तरी काय आणि प्रश्न असा पडला की परिसरामध्ये बाळूबामध्ये या लक्ष्मीचा मुक्काम घ्यायला कोणी तयार नाही या गावाच्या लोकांना विचारलं त्या गावाच्या लोकांना विचारलं लो। सर्वजण म्हणायला लागले की अरे तो बाळू धनगर आपल्या गावाला आला गा की उभा माल चालतो नुकसान करतो कोणीही मुक्काम घ्यायला तयार नाही मग करायचं का हे दहा शेवेकरी तुम्ही आड आड करतात मामा करायचं तरी काय मग मामा म्हटले त्या शेवेकरांना अरे राहण्याचं न आठ दिवस झाले आपल्याला या तळावरती येऊन पूर्ण परिसर चारला पण माझी ही लक्ष्मी त्या देसाई बंधूंचा शेतातला हिरवा चारा मागते सकाळ झाली का ती तिकडं बघते तिकडच्या बघते शेतातला चारा बघते काय करायचं सर्व शेवटी मामाच्या तोंडाकडे बघू लागले मामा <laughs> म्हणते तर माझ्या तोंडाकडे काय बघतात सकाळी उठून आपल्याला शिधी मेंढ्र देसाई बंधूच्या शेतात नाही आता एकश मार खाल्लेला <laughs> आजारी मेंढराला चारायला गवत घ्यायला गेलेल्या माणसाला सुद्धा देसाई बंधूच्या भावाने मारलं होत मग हे जातील का यांनी साप नकार दिला मामा तुम्ही कुठेही मेंढर चारायला सांगा पण देसाई बंधूंचा बांधवलांडून आम्ही जाणार नाही तुम्ही आम्हाला हुसकून दिलं तरी चालेल दिल्या मारलं तरी चालेल मामा म्हटल्या सुकळीच्या न देसाई बंधूच्या शेतात जर मेंढर चारणं होत नसल तर झालेली सेवा तुमची इथं अर्पण करा आणि तुमचा काय पगार असेल तो देता घ्या आणि चालते वाप आपल्याला मस्तक झाले मामाच्या लागले मामाचे पाय झाले मामा तुम्ही काही सांगा काही म्हणा पण मेंढरे सोडून आम्ही जाणार नाही आणि देसाई बंधूंच्या तिथं तर बिलकुल जाणार नाही करायचे मग मेंढर उपाशी मारायची का देवाची देवाची उपाशी मेंढर मारली तर देव तुम्हाला सोडेल का त्या सेवेचा लाभ देव तुम्हाला देईल का सर्वांनी नकार दिला आणि शेवटी एकमेकाच्या तोंडाकडे पाहून एकमेकाला खुनका खुनकी केली आणि एकमेकांनी निर्णय घेतला की चला बघू मामा काय करतात मग नऊ जणांनी निर्णय घेतला की मामा तुम्ही म्हणत असाल तर आम्ही तुमची माफी मागतो आम्हाला तुमचा पगार नको कुठलं काही नको पण आम्ही निघालो आमच्या घरात त्याच्यामध्ये मामाचा छोटा सेवेकरी होता नावी समाजाचा तो वसंत आणि तो वसंत म्हणतो मामा मी तुमची साथ सोडणार नाही मेंढ मागलेला उपाशी मरू देणार नाही देसाई बंधूंनी लाठ्या काठा मारल्या मारलं मारून टाकलं तर चालेल पण मी देसाई बंधूच्या तिथे तुम्ही सांगितल्याप्रमाणे मेंढ घेऊनच जाईल आणि कारूनच दाखवे मामानी त्या छोट्याशा वसंत जवळ घेतलं त्याला आंबाळ त्याच्या डोक्यावरती हात फिरवला आणि वसंत अरे छोटासा एवढे मोठ्या मोठ्या बाता करतोस तू काय करशील एकटा जाऊन मामा मी काही करेल पण देसाई बंधूच्या तिथे मेंढर चारायला जाईल म्हणजे जाईल बाकीच्या नऊ शवेकऱ्यांनी निर्णय घेतला आपल्या आपल्या पिशव्या घेतल्या कपडे भरलेत लागले तर कुठे गेले कुठेतरी लपून राहिले मामा आणि वसन मेंढर कशी चालतो हे बघण्यासाठी आजूबाजूला कुठं काहीतरी होत त्याच्यात लपून बसतो गोरी बेंदायला सुरुवात केली बेंदायला म्हणजे डाळायला छाटणी करायला कर्नाटक राज्यामध्ये बेंदायला म्हणतात आपल्याकडे डाळा म्हणतो आपण छाटणी म्हणतो आणि बोरी बावळीचे झाड बाबा छाटणी करू लागले आणि कुराडीचा आवाज ते घाव देसाई बंधूंच्या कानावरती गेले आणि तिकडून ते पळत आले अरे बाळू दराची एवढी हिंमत याची आज्ञा मानली आणि पळतच आला मोठा दगड घेतला मामाच्या दिशेने विरकवला मामाला लागावं डोक्यात लागावं मामानी खाली पडावं किंवा मामाला जखम मामाने काहीतरी माफी मागावं म्हणून देसाई बंधूंच्या तीन नंबरच्या भावानी मोठा दगड घेऊन मामा मामाच्या दिशेने विरकवला आणि जसा मामाला ला लागावा असं त्याला वाटलं आणि तो दगड मामाला न लागता त्या झाडाच्या फांदीला लागला आणि जेवढ्या स्पीडने जे त्याने फेकला होता ना तेवढ्याच स्पीडने तो दगड त्याच्या दिशेने आला तो फिरला आणि त्याच्या कोपऱ्याला लागला हा फ्रॅक्चर झाला रक्ताचा फगड जमला रडू लागला बुबलू लागला काय झालं आणि इतर तिघ भाऊ लाठ्या काट्या घेऊन पळून पळत सांग पळत आले पण मामा त्यांच्याकडे बघायला तयार नाही कारण मामाची मेंढर उपाशी होते कारण कालच्या दिवशी तुमच्या आमच्या सारख्यानी मामाची मेंढर तिघा देसाई गोष्ट पळत आले आपल्या भावाला उचललं आणि मामाला वाईट वक्त बोलू लागले वाटते ते बोलू लागले पण मामाचा काय हात थांबणार मामाचं ते बोरी बाबीचे झाडं फोडायचं काम चालू आणि वसंत शेतात मेंढर मेंढ्रांगावले ते मेंढरांना दगड मारायला लागले काठी मारायला लागले वसन राहण्याकरांच्या मेंढराला मारू नका की पांडुरंगाची मेंढरा आहेत देवाची मेंढरा आहेत काही ऐकायला तयार नाही मामांना वाईट बघतात शब्द घाण घाण शिवाय त्यांनी दिल्या मामाला संताप झाला की देवा पांडुरंग अरे या तुझ्या लक्ष्मीसाठी मला काय काय ऐकावं लागतं मी कोण आहे यांच मला